हे पूर्वाश्रमीचे संस्कार. बुद्ध विहारामध्ये असलं काही मागितलं जात नाही, काही दिलं जात नाही. बुद्ध विहारामध्ये असलेली मूर्ती हा कोणी देव नाही, ईश्वर नाही, ईश्वराचा अवतार नाही. बुद्ध मूर्ती सम्राट कनिष्काच्या काळामध्ये अस्तित्वात आली की हा आमचा आदर्श पुरुष होय. तो आदर्श पुरुष कसा आहे, कसा होता, त्याची शुभ लक्षणं आणि शुभ चिन्ह त्या मूर्तीमध्ये घातली की कालांतराने हजारो वर्षानंतर बुद्ध इथे जर जिवंत ठेवायचा असेल तर बुद्धाच्या मूर्तीचा अस्तित्वात आल्या पाहिजे. आणि म्हणून बुद्ध मूर्ती ठेवण्यासाठी बुद्धविहार निर्माण झाली. बुद्धविहारामध्ये जाऊन आम्ही वंदना सूत्रपठण म्हणतो. हे वंदना सूत्रपठण म्हणजे प्रत्येक माणसाची आदर्श आचारसंहिता होय. आम्ही पंचशील धारण करतो. पंचशील म्हणजे काय? पाच तत्व आम्ही ग्रहण करतो की मी जीवहत्या करणार नाही, मी खोटं बोलणार नाही, मी चोरी करणार नाही, मी व्यभिचार करणार नाही आणि मी कोणत्याही प्रकारचं व्यसन करणार नाही. हे काय तुम्ही बुद्धाला काय वंदन करता म्हणजे बुद्धाकडे काय मागता का, किंवा बुद्ध तुम्हाला काय देतो का? अरे हा बुद्धाने सांगितलं मी कोणाचा अवतार नाही, मी तुमच्यासारखा सर्वसामान्य माणूस म्हणून जन्माला आलोय. कोणाच्या चांगलं म्हणण्याने कोणाचं चांगलं होत नाही आणि कोणाच्या वाईट म्हटल्याने कोणाचं वाईट होत नाही. संजय सकपाळ ना नांदुऱ्याचे.